मराठा आणि ओबीसी आरक्षण या दोन मुद्द्यांवरून गेल्या काही दिवसात अंतरवाली आणि वडीगोद्री परिसरात तणाव वाढलेला दिसतोय. हा तणाव कमी करण्यासाठी आता प्रशासनानं अभूतपूर्व असा पोलीस बंदोबस्त करण्यात आलाय. आता SRPच्या 2 तुकड्या, 40 अधिकारी, तब्बल 450 कर्मचारी आणि होमगार्ड दल एवढा मोठा फौजफाटा आता या छोट्याशा गावात तैनात करण्यात आलाय. पण एवढा मोठा बंदोबस्त का करावा लागला? परिस्थिती इतकी गंभीर झाली का? आणि यामागचं खरं कारण नक्की काय आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. मराठा आरक्षणाची मागणी ही नवी नाहीये. अनेक वर्ष हा लढा सुरू आहे. समाजामध्ये असलेले असंतोषाचं वातावरण, शिक्षण, नोकरीतील स्पर्धा आणि सामाजिक न्यायाची भावना यामुळे ही मागणी वारंवार लावून धरली जाते. सरकारने वेळोवेळी आश्वासनं दिली, कायदे केले, पण न्यायालयीन पातळीवर ती अंमलबजावणी टिकली नाहीये. एकीकडे सरकार निर्णय घेत तर दुसरीकडे कोर्टात तेच निर्णय अडकतात. यातून मराठा समाजात नाराजी वाढत गेली. लोकांना वाटू लागलं की आपल्याशी अन्याय होतोय, तर दुसरीकडे ओबीसी समाजालाही आपली चिंता आहे. त्यांना वाटतं की जर मराठ्यांना ओबीसीत घेतलं गेलं तर त्यांचा वाटा कमी होईल, नोकऱ्या आणि शिक्षणातील संधी कमी होतील. आधी स्पर्धा तीव्र आहे आणि अशा वेळी आरक्षणाचा हिस्सा कमी होणं हे त्यांना मंजूर नाही आहे. त्यामुळे मराठा समाजाचं आंदोलन आणि ओबीसी समाजाची भीती या दोन्ही मुद्द्यांना धरून वातावरण आता पेटलंय. अंतरवाली आणि वडीगोद्री हे ठिकाण आंदोलनाच्या केंद्रस्थानी आलं होतं. इथे अनेकदा आंदोलन पेटली, मोठ्या प्रमाणात लोक एकत्र आले, रस्ते रोखले गेले, उपोषण झाली, घोषणाबाजी झाली, काही वेळा पोलिसांशी झटापट सुद्धा झाली आणि यामुळे प्रशासनाची चिंता वाढली, कारण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथं लोक जमले होते. ही परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता प्रचंड वाढते. तर गेल्या काही दिवसात पुन्हा एकदा आंदोलनाचं प्रमाण वाढलेलं दिसतंय. मोठ्या संख्येनं आंदोलक रस्त्यावर येतात, मागण्या करतात, जोरदार घोषणाबाजी करतात. भावना प्रखर आहेत, पण हीच वेळ धोकादायक असते, कारण एखाद्या छोट्याशा ठिणगीनेही मोठं संकट निर्माण होऊ शकतं. कुणी चिथावणीखोर विधान केलं, एखाद्या छोट्याशा अपघात झाला, पोलीस आंदोलकांमध्ये ढकलाढकली झाली की लगेचच वातावरण तापतं. अशा वेळी जर प्रशासन अधिक सज्ज नसलं तर संघर्ष टाळणं कठीण होऊन बसतं. manoj jarange patil यांना विरोध करण्यासाठी ओबीसी नेते laxman hake हे आपल्या समर्थकांसह आता अंतरवाली सराटीपासून काही हकेच्या अंतरावर असलेल्या वडीगोद्रीमध्ये दाखल झाले आहेत. या तणावाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी वडीगोद्री आणि अंतरवाली सराटीमध्ये प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात केलाय. त्यात गेवराईत आमदार विजयसिंग पंडित आणि laxman hake यांच्या समर्थकांमध्ये राडा झाला होता. या घटनेनंतर पुन्हा मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाचा भडका उडण्याची शक्यता लक्षात घेऊन पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. याच पार्श्वभूमीवर आता वडीगोद्री परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त उभारण्यात आलाय.
तर आता एका गावात 2 SRPच्या तुकड्या म्हणजेच प्रशिक्षित जवान जे थेट जमावावर नियंत्रण ठेवण्यासाठी, परिस्थिती हाताबाहेर गेल्यास कारवाई करण्यासाठी सज्ज असतात आणि त्यासोबत 40 पोलीस अधिकारी जे थेट कारवाईचं नेतृत्व करतायत, जमाव नियंत्रण, कायदा सुव्यवस्था आणि चर्चेची जबाबदारी पेलतायत. याशिवाय तब्बल 450 पोलीस कर्मचारी गावोगावी तैनात करण्यात आलेत. महत्वाच्या चौकात, संवेदनशील ठिकाणी, रस्त्यांवर, आंदोलकांच्या ठिकाणी सर्वत्र पोलीस उभे आहेत. याशिवाय होमगार्ड दलाला सुद्धा कामाला लावण्यात आलंय. हे फक्त बंदोबस्तापुरतं मर्यादित नाहीये. प्रशासनाची नाकाबंदी वाढवली आहे, वाहनांची तपासणी होतीये, गावोगावी गस्त वाढवली जाते. अफवा पसरू नये म्हणून सोशल मीडियावर लक्ष ठेवण्यात येत आहे. काही ठिकाणी CCTV कॅमेरे लावले गेले आहेत. ड्रोनच्या मदतीने सुद्धा नजर ठेवण्याची तयारी आता सुरू झाली आहे. म्हणजेच परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी प्रशासनाने सर्व बाजूंनी कंबर कसली आहे. पण प्रश्न असा आहे की एवढा बंदोबस्त असूनही आंदोलनाची तीव्रता कमी होईल का? कारण मूळ प्रश्न अजून सुटलेला नाहीये. मराठा समाज आरक्षणाची मागणी सोडायला तयार नाहीये, तर ओबीसी समाजाला सुद्धा आपली जागा गमवायची नाहीये. सरकारकडून ठोस निर्णय निघत नाहीये तोपर्यंत आंदोलनं सुरूच राहतील. पोलीस फक्त तात्पुरता उपाय आहे. तर बंदोबस्तामुळे तणाव तात्पुरता थांबेल, पण लोकांच्या भावना दाबता येणार नाही. त्यामुळे आता सरकारसमोर मोठं आव्हान उभं आहे. एकीकडे आंदोलकांचं समाधान करायचं आहे, तर दुसरीकडे न्यायालयीन अडचणी टाळायच्या आहेत आणि तिसरीकडे ओबीसी समाजाचा रोषही वाढू नये याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. हे संतुलन साधणं सोपं नाहीये, म्हणून प्रशासनानं कडक बंदोबस्त ठेवून परिस्थिती हाताळायला प्रयत्न आता सुरू केले. तर पुढील काही दिवस महाराष्ट्राच्या राजकारणासाठी आणि समाजासाठी निर्णायक ठरणार आहे. अंतरवाली आणि वडीगोद्री ह्या आंदोलनाचं केंद्रबिंदू बनलेला आहे. इथल्या घडामोडी राज्याच्या भवितव्याला दिशा देऊ शकतात. सरकार काय निर्णय घेणार, आंदोलक कशी भूमिका घेणार, ओबीसी समाजाची प्रतिक्रिया नक्की काय असेल, हे सर्व पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर आज अंतरवाली सराटी वडीगोद्री परिसरात मराठा ओबीसी आरक्षण प्रश्नामुळे कसा तणाव निर्माण झालाय आणि त्या तणावावर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रशासनानं किती वेळा पोलीस बंदोबस्त उभारलाय. 2 SRPच्या तुकड्या, 40 अधिकारी, 450 पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड एवढा मोठा फोर्स एका छोट्याशा गावात उभा आहे. हे दृश्य स्वतःच परिस्थिती किती गंभीर आहे हे दाखवून देतं. आता प्रश्न फक्त एवढाच आहे की या बंदोबस्तामुळे शांतता किती काळ टिकेल आणि सरकार या प्रश्नावर कोणता निर्णय घेईल. पुढील काही दिवस हे ठरणार आहेत की महाराष्ट्रात सामाजिक न्यायाचा तोल राखला जाणार की आंदोलन अजून तीव्र होणार. तर एवढा मोठा पोलीस बंदोबस्त हा उपाय खरंच योग्य आहे का, की सरकारनं तातडीने ठोस निर्णय घ्यायला हवा? तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.